नमस्कार, Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळी आली की घराघरात असतो तो म्हणजे गोडाधोडाचा सुगंध आणि प्रत्येक घरात तयार होते आपली पारंपरिक मिठाई. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अशी एक रेसिपी जी अगदी सोप्या साहित्याने पण चवीने मन जिंकून घेते. होय, आज आपण बनवणार आहोत सुगंधी आणि तोंडात विरघळणारी बेसन बर्फी. दिवाळीच्या मिठाईच्या ताटात ही बर्फी नसली तर ते ताट अपूर्णच वाटतं. त्यामुळे आज आपण अगदी दाणेदार आणि सॉफ्ट बेसन बर्फी कशी बनवायची हे बघणार आहोत. हे सगळं साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बघायला मिळेल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. हे मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो पॅकेटवालं रेग्युलर बेसन घेतलेलं आहे. बेसन चाळून घेतलं ना की ते हलकं होतं आणि त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. पाव किलो साजूक तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये आपण ही बर्फी बनवतो. तसेच 50 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम बदाम घेऊन त्याची मिक्सरला बारीक पावडर करून घेणार आहे. 50 ग्रॅम बारीक रवा घेतलेला आहे जेणेकरून बर्फी अगदी दाणेदार तयार होईल. आणि त्यानंतर थोडंसं फ्लेवरिंगसाठी मी इथे केशरच्या काड्यासुद्धा घेणार आहे. तर सगळ्यात आधी आपण बर्फी ज्या प्लेटमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये सेट करत ठेवणार आहोत त्याला तुपाने ग्रीज करून घेऊयात. आता गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये मी हे जे 250 ग्रॅम तूप घेतलेलं होतं त्यामधील अर्ध तूप आत्ता घेतेय आणि बाकीचं राहिलेलं अर्ध तूप आपण नंतर वापरणार आहोत. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये बारीक रवा टाकून चांगला सुगंध सुटेपर्यंत, रवा फुलेपर्यंत परतवून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. 3-4 मिनिटं मी रवा इथे चांगला भाजून घेतलेला आहे. तर आता आपण यामध्ये ना हे बेसन घालूयात. बनवायला अगदी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे या दिवाळीला तुम्ही ही बेसन बर्फी नक्की करून बघा. दाणेदार तर होतेच, शिवाय मऊसूत सुद्धा तयार होते. रवा आणि बेसन मी इथे एकत्रित मिक्स करून घेतलेला आहे आणि आता जर काही गुठळ्या वगैरे होत असतील तर त्या तुम्ही अशा चमच्याने फोडून घ्या. बेसन बघा इथे सुकं सुकं वाटतंय, तर यामध्ये आता आपण जे अर्ध राहिलेलं तूप होतं त्यामधील थोडंसं तूप आता घालतेय आणि असंच आपल्याला थोडं थोडं करत यामध्ये तूप घालायचं आहे आणि मंद आचेवरती बेसन सतत हलवत राहून छानपैकी भाजून घ्यायचं आहे. असं मंद आचेवरती बेसन जेव्हा आपण भाजून घेतो ना तर त्यापासून बनवलेली मिठाई, बर्फी किंवा लाडू अगदी चविष्ट तयार होतात. त्यामुळे कुठेही गडबड न करता, हाय फ्लेम न करता बेसन मंद आचेवरती एक सतत हलवत राहून छान असं भाजून घेतलं.
इथे मी सगळंच तूप वापरलेलं आहे आणि त्यानंतर थोड्या वेळाने तुम्ही बघाल की बेसन अगदी हलकं झालेलं आहे आणि बेसन शिजून किंवा भाजून झाल्यानंतर त्याचा जो खमंगपणा असतो ना तो अगदी घरभर दरवळायला लागतो. 15 मिनिटं तरी मी हे बेसन सतत हलवतीये. रंग हलका सोनेरी आणि सुगंध छान आला की समजा ते परफेक्ट भाजलं गेलेलं आहे. अगदी हलकं झालेलं आहे. तर या स्टेजला आपण इथे बदाम आणि काजूची पावडर घालणार आहोत. 2 मिनिटांसाठी हे सुद्धा आपण बेसन बरोबर छान असं मिक्स करून शिजवून घेऊयात. बघा, काजू आणि बदाम वापरल्यामुळे पटकन याला घट्टपणा येतो. आता बर्फी आपल्याला दाणेदार बनवायची आहे, तर या स्टेजला आपण 2 ते 3 चमचे दूध घालणार आहोत. तर दूध घातल्या घातल्या बघा कसा याला फेस येतोय. छानपैकी अशी बर्फी दाणेदार तयार होते. बेसन अगदी तळापासून हलवायचं, म्हणजे खाली कुठे चिकटणार वगैरे नाही, करपणार नाही. बघा हे मिश्रण कसं फुलून वर आलेलं आहे. बेसन गरम गरम असल्यामुळे त्यावरती जर आपण दूध किंवा पाणी टाकलं ना की ते फेसाळून वर येतं. आता गॅस बंद करूयात आणि दुसरीकडे आपण एका कढईमध्ये बेसन बर्फीसाठी पाक तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 270 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि त्याच्या निम्मे पाणी घ्यायचं आहे. तर इथे आपण बेसन तसेच रवा वापरलेला आहे, त्यामुळे साखरेचं प्रमाण मी 270 ग्रॅम ठेवलेलं आहे. आणि कुठल्याही कपनी किंवा ग्लासनी जर तुम्ही साखर घेणार असाल तर त्याच्या निम्म आपल्याला पाणी वापरायचं आहे. चिकट आणि एकतरी पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर त्यामुळे पहिल्यांदा जर तुम्ही चमच्यावरून टाकून बघितलं तर पाक पटकन पडतो. याचा अर्थ पाक आपल्याला आणखीन शिजवून घ्यायचा आहे. तर तोपर्यंत आपण यामध्ये ना अर्धा चमचा वेलची पूड घालू. बर्फीला चांगला रंग यावा यासाठी तुम्ही पाकामध्ये येलो फूड कलर किंवा केसर सुद्धा घालू शकता. पाक एक सारखा हलवत राहायचा आहे घट्ट होईपर्यंत. आणि परत एकदा आपण चमच्यावरून हा पाक सोडून बघतोय. पाकाचे जे हे थेंब आहेत ना ते आत्ता एकदम हळूहळू पडतात, याचा अर्थ पाक इथे तयार झालेला आहे. किंवा तुम्ही 2 बोटांच्या मध्ये देखील दाबून बघू शकता. तर इथे एक तरी पाक तयार झालेला आहे. परत आपण हे कढईमधलं बेसन थोडंसं गरम करून घेणार आहोत आणि या गरम बेसनमध्ये आपल्याला हा गरम गरम पाक घालायचा आहे. एकजीव करून घेऊयात, चांगलं मिसळून घेऊयात. आता इथून पुढची स्टेप आपल्याला लवकर लवकर करायची आहे, त्यामुळे फक्त मिसळून घ्यायचं आहे आणि लगेचच याला आपण तूप लावलेल्या टीनमध्ये काढून घ्यायचं आहे.
पाक बनवताना पण आपल्याला काळजी घ्यायची आहे की तो जास्त कडक बनवायचा नाहीये किंवा जास्त घट्ट बनवायचा नाहीये. फक्त एक तारी पाक बनवून या गरम बेसनमध्ये टाकायचा, मिक्स करायचा आणि लगेचच टीनमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. टीन लगेचच टॅप करून घ्या म्हणजे लेवल होईल. ही बर्फी सेट व्हायला जास्त वेळ लागत नाही, फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये लगेचच सेट होऊन जाते. त्यामुळे हे मिश्रण हलकंसं कोमट झालं ना की यावरती आपण हे चांदीचं वर्क लावून घेतोय. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मिठाई बर्फी सुंदर दिसावी त्यामुळे मी इथे चांदीचं वर्क लावून घेतलेलं आहे. काजू पिस्त्याचं काप वरून तुम्ही घालून यावरती डेकोरेट करू शकता. 10 मिनिटांनंतर तुम्ही याला कट देऊ शकता किंवा बर्फी पूर्णपणे थंड झाली म्हणजेच 20-30 मिनिटांनी सुद्धा तुम्ही याचे तुकडे पाडू शकता. पण मी 10 मिनिटांनंतरच याचे तुकडे करून घेतेय. आडवे उभे कट्स मारून आपण चौकोनी आयताकृती असे बर्फीचे तुकडे तयार करून घेतोय. तर बघा, सेट झाल्यानंतर मस्त अशी आपली ही दाणेदार बेसनची बर्फी तयार झालेली आहे. तर अगदी हलवाईप्रमाणे तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी आपण घरच्या घरी केलेली आहे. नॉर्मल किंवा थंड झाल्यानंतर ही बर्फी तुम्ही एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवा. 10 ते 12 दिवस अगदी आरामात टिकते. तर काही इथे मी टिप्स दिलेल्या आहेत, जसे की बेसन भाजण्याआधी चाळल्याने त्यातल्या गुठळ्या निघून जातात आणि बर्फीचं टेक्स्चर एकदम स्मूथ येतं. बेसनचा रंग खूप गडद डार्क झाला की बर्फीला कडवटपणा येतो. तर हलका सोनेरी रंग दिसला की गॅस तुम्ही बंद करू शकता. पाक घट्ट झाल्यामुळे बर्फी सुद्धा कडक होऊ शकते. तर अशा वेळेला तुम्ही थोडं कोमट दूध घालून पुन्हा हलक्या आचेवरती मिश्रण गरम करून घ्या. अशाने परत ती मऊ होण्यास मदत होते. आता जर तुम्हाला इथे काजू बदामाची पावडर वापरायची नसेल तर मिल्क पावडर वापरू शकता. त्यामुळे सुद्धा एक चांगला घट्टपणा आणि चव येते. तुम्ही याचं टेक्स्चर बघा, रंग बघा, खूप सुंदर आलेला आहे, अट्रॅक्टिव्ह दिसतीये. तर अगदी 20 ते 30 मिनिटांमध्येच आपण घरच्या घरी हलवाई स्टाईल बर्फी बनवू शकतो. तर दिलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. या प्रमाणातच बर्फी बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. रेसिपी जर तुम्हाला आजची जरासुद्धा आवडली असेल ना तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात परत अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.